नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची आन बान शान आणि प्रत्येक घरोघरी बनली जाणारी भरली वांगी. भरली वांगीसोबतच मी या ठिकाणी तुम्हाला ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर करणार आहे. त्याच्यासोबतच एक बोनस चटणी देखील शेअर करणार आहे. ज्या काही मेथीच्या काड्या आणि कोथिंबीरच्या काड्या आपण निवडून झाल्या टाकून देत असतो, तुम्हालाही माहीत आहे त्या पानांपेक्षा देठांमध्ये जास्त जीवनसत्व असतात, जे की आपण फेकून नाही दिलं पाहिजे. त्याच्यापासून देखील मी एक चटणी बनवणार आहे, जी तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तुम्ही देखील ती रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि कशी वाटते कमेंटमध्ये येऊन कळवा. चला रेसिपीला सुरुवात करूया. Let's go. मस्त अशी भरली वांगी बनवायची, जास्त मसाला नाही, कांदा नाही, फक्त लसणाचा वापर केला आणि तरीसुद्धा अत्यंत टेस्टी अशी मसाला वांगी आपण आज बनवणार आहोत. तर वांगी या पद्धतीने मध्यभागी कट करायचे आहेत आणि असे काप करून घ्यायचे आहेत. मीठ असलेल्या पाण्यात टाकून द्यायचे आहेत, त्यामुळे ना वांगी काळी पडत नाहीत. त्यानंतर शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. अगदी जास्त भाजायचे नाही आहेत, कारण जेव्हा आपण भाजी बनवणार आहोत त्यावेळी देखील थोडंसं भाजलं जातं, त्यामुळे थोडंसं कमी भाजायचे आहेत. शेंगदाणे, सुकं खोबरं, कोथिंबीर, भरपूर असं लसूण, थोडंसं जिरं आणि तीळ देखील या ठिकाणी ॲड करायचे आहेत. माझ्याकडून मिस झाले होते, त्यामुळे मी चेचून ते नंतर ॲड केले. जो मसाला वाटून घेतला आहे त्यामध्ये एक चमचा तेल, आवडीनुसार तिखट ॲड करायचं आहे, थोडीशी हळद, धनेजिरे पूड आणि मी हे तीळ वरून ॲड केलेले आहेत. आणि याचमध्ये थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मस्त असं एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे वांगीचे आपण काप करून घेतलं त्यामध्ये हा मसाला भरून द्यायचा आहे सगळ्या वांग्यांमध्ये. या रेसिपीसाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं स्टार्टिंगला, नंतर ते तुम्ही ड्रेन केलं तरीही चालतं. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल ॲड करायचं आहे, जिरे, मोहरी बेसिकची फोडणी द्यायची आहे, त्यामध्ये कढीपत्ता आणि जे मसाले वांगी आहेत ज्यामध्ये आपण मसाला भरलेला आहे ते वांगी या पद्धतीने एकदाच ठेवून द्यायचं आहे आणि ज्या डिरेक्शनने ठेवलं आहे ते तसंच ठेवायचं आणि त्याचे लीड पॅक करायचे आहेत. एक ते दीड मिनटानंतर ते सॉफ्ट होतात आणि लगेचच त्याची साईड पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने देखील एक ते दीड मिनिट त्याला वाफ द्यायची आहे. असं न करता जर तुम्ही डायरेक्ट वांगी भाजतच राहिलात ना तर ते काळपट पडतात आणि दांडरल्यासारखे होतात. त्यामुळे मी सांगितलेली अशीच प्रोसेस फॉलो करायची आहे. अँड then जो काही आपला मसाला शिल्लक होता तो ॲड करायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. तेही साधारण दहा ते पंधरा सेकंदासाठी लीड पॅक करायचे आणि त्यानंतर गरम पाणी या ठिकाणी ॲड करायचं आहे. आणि भाजीला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कारण ऑलरेडी आपली वांगी सॉफ्ट आहेत. आणि पहा किती डिलिशियस अशी डिश ही बनवून तयार झालेली आहे. आता ह्या वांगीसोबत आपल्याला बनवायची आहे ज्वारीची भाकरी. त्यासाठी या ठिकाणी भाकरीच्या तव्यामध्ये थोडंसं पाणी आदन आणायचं आहे आणि ते उकळल्यानंतर पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. जर ही प्रोसेस नको असेल तर पूर्णपणे कोमट पाण्यामध्ये तुम्ही सगळं पीठ मळून घेऊ शकता. त्यामुळं काय होतं, पिठाला थोडासा चिकटपणा येतो आणि भाकरी चिरत नाहीत आणि सॉफ्ट आणि छान बनून तयार होतात. आणि कणिक जोपर्यंत ताटाला हाताला चिकटायचं बंद होत नाही तोपर्यंत त्याला कंटिन्युअस मळत राहायचं. त्याच्यामुळं भाकऱ्या खूप छान होतात, सॉफ्ट होतात, चिरत नाहीत, तुटत नाही. छान असे गोळे बनवून झाल्यानंतर थोडंसं पीठ प्लेटमध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर हाताला थोडंसंच पीठ लावायचं आहे. जर जास्त पीठ लावलं तर भाकऱ्या फिरत नाहीत. आणि अगदी हलक्या हाताने भाकरी थापून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ती पातळ भाकरी केलेली आहे, पण तरीसुद्धा ती फुगणार आहे. आणि भाकरी थापत असताना जी साईड खालच्या बाजूला असते, पिठाळलेली असते, ती तव्यामध्ये वरच्या बाजूला आली पाहिजे. आणि त्यानंतर त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. ज्या त्यावेळी गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे आणि त्याच्यावरचं पाणी निघून गेल्यानंतर भाकरी दुसऱ्या बाजूनी शेकून घ्यायची आहे. त्यावेळी मात्र गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे. आणि छान भाजून झाल्यानंतर ती डिरेक्टली फ्लेमवर या ठिकाणी तुम्ही या पद्धतीने भाकरी भाजून घेऊ शकता आणि लुसलुशीत मऊ फुगलेली भाकरी तयार आहे.
भाज्या आणल्यानंतर बघा, आपण जेव्हा कोथिंबीर निवडून घेतो किंवा मेथी निवडून घेतो त्याच्या काड्या आपण टाकून देतो. आपण त्या काड्या वापरून अतिशय स्वादिष्ट आणि अतिशय हेल्दी अशी एक रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सो चला.
कोथिंबीर आणि मेथीच्या काड्या आहेत ते या ठिकाणी कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याला छान तव्यावर भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची आवडीनुसार जितकं तिखट आवडत असेल त्या पद्धतीने, लसूण आणि थोडंसं सुकं खोबरं हे छान भाजून घ्यायचं आहे आणि त्याला वाफ देण्यासाठी एक पाच ते सात मिनिट ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर छान मिक्सीमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि मस्त अशी ही चटणी तयार झालेली आहे. आता याला फक्त एक तडका द्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. अतिशय खमंग अशी ही चटणी लागते. पराठ्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि ही आपली मस्त अशी डिश बनवून तयार झालेली आहे. तुम्हीही ट्राय करा आणि कशी वाटते कमेंटमध्ये कळवा. एन्जॉय. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.